जय हरी. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या प्रमाणात दिंडी सोहळे आयोजित होत असतात. त्याचप्रमाणे आपल्या एन अकरा हडको येथून देखील हे येणारं दहावं वर्ष आहे आणि या दहाव्या वर्षी आम्हाला याच्या अगोदरही खूप प्रतिसाद चांगला होता व आता देखील रिस्पॉन्स साधारणतः तेराशे जणांची नाव नोंदणी झालेली आहे. आणि आणखीन उद्या वेळेवरती जे काय भक्तगण वारकरी येतात त्यांचं देखील आम्ही स्वागत करत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी इथून सकाळी एक सात सव्वा सात वाजता निळकंठेश्वर मंदिरामध्ये आरती करून या दिंडीला सुरुवात होत असते. इथून टी व्ही सेंटर मार्गे लेबर कॉलनी, लेबर कॉलनीवरनं जुबली पार्क, मिल कॉर्नर आणि आमचे मित्र किशोर कछवा छावणीचे नगरसेवक त्यांच्या तिथे दरवर्षीप्रमाणे तिथे अल्पोपहाराचं नियोजन केलेलं असतं. तसेच रस्त्यामध्ये इथं ऑफिसवरती देखील चहाची व्यवस्था, सकाळी लाडू असेल, साबुदाणा खिचडी असेल, त्याचं देखील नियोजन करण्यात आलेलं आहे. शरद हॉटेलच्या जवळ देखील एका भक्ताने नियोजन केलेलं आहे व तसेच टी व्ही सेंटर चौकामध्ये देखील एका भक्तानं वारकऱ्याने नियोजन केलेलं आहे. असे अनेक नियोजन आणि भक्तगण करत असतात. कोणी चहाची व्यवस्था करतं, कोणी फराळाची व्यवस्था करतं, असे केलेले आहेत. व वारकरी दिंडीसोबत आपल्यासोबत आम्ही टोटल एकोणावीस बसेस लावलेल्या आहेत. त्याच्यापैकी दोन बसेस आमच्या सोबत असतात. त्या सोबत याच्यासाठी असतात की कोणी महिला पुरुष एक किलोमीटर चालतं, कोणी पाच किलोमीटर चालतं, यांना चालताना त्रास जर होत असेल तर त्यांना लगेच आम्ही बसमध्ये बसून द्यायला लावतो. बसमध्ये बसून त्यांना सुखरूप आम्ही घेऊन जातो. व ज्या माता भगिनी किंवा पुरुषांना दर्शनाची व्यवस्था कशी करायची, काहींना आम्ही कळसाचं दर्शन घ्यायला लावतो वयामानाप्रमाणे त्यांच्या, कारण की काय असतं तिथं शेवटी गर्दी आहेच, लाखो भाविक तिथं आलेले असतात. त्यामुळं मी माझी नागरिकांना विनंती आहे की जो पायी वारकरी दिंडीमध्ये गेलेला असेल त्याने कळसाचं दर्शन घेतलं तरी त्याला मूर्तीचं दर्शन झालं असं आपल्याला मानावंच लागतं. म्हणून माझी सर्व वारकऱ्यांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या दिंडी सोहळ्यामध्ये दरवर्षीप्रमाणे सहभाग घ्यावा ही आपल्या सर्वांना विनंती करतो. येताना बसेसची व्यवस्था एस क्लब पासनं सगळ्या बसेस उभ्या असतात, तिथून आपण व्यवस्थित इथे किशोर नागरे नगरसेवक यांच्या ऑफिसवरती येत असतात आणि इथं आणून सोडतो आपण सर्वांना. धन्यवाद.